स्टार्ट.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार, तयाला माझा नमस्कार. अगं अगं अगं, काय मी करू, कसं मी करू, काय मी करू, कसं मी करू हो. अगं अगं अगं, काय झालं तुला, सांग तरी मला. अगं अगं अगं, काय सांगू तुला, मुलगी झाली. मुलगी झाली. अगं अगं अगं, पण कोणा झाली मुलगी ते तरी सांग. अगं, पाटलांना झाली मुलगी. हो ना, हवा होता मुलगा, झाली मुलगी. मुलगी झाली, मुलगी झाली, काय मी करू, मुलगी झाली, काय मी करू, काय मी करू, कसं मी करू, काय मी करू हो.
अगं हो हो, मुलगी झाली मग काय झालं एवढं?
अगं मग सांग ना तू, काय उपयोग आहे मुलीचा?
तर मग एका मुलाला जन्म कोण देते?
मुलगी.
म्हणजेच काय, आई होण्यासाठी कोण लागतं?
स्त्री.
म्हणजेच काय, स्त्री ही सर्वश्रेष्ठ आहे. मग समजलं ना तुम्हाला?
हो, कळलं आम्हाला. मुलगी झाली काय मी करू, मुलगी झाली काय मी करू, काय मी करू, कसं मी करू, काय मी करू हो.
मग बघताय ना तुम्ही, मुलगी झाल्यावर काही ना काय होतं?
आनंद.
काही ना काय होतं?
दुःख. मी म्हणते, मुलगी झाल्यावर दुःख कशाला म्हणून करायचं?
हो ना, आज स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत.
खांद्याला खांदा उहू.
आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीचे वर्चस्व आहे.
स्त्रीचे वर्चस्व आहे.
अगदी अंतराळापासून धरतीपर्यंत.
अंतराळापासून धरतीपर्यंत.
कल्पना चावला.
तिचा ठसा उमटवला. ठसा उमटवला. म्हणतोय आम्ही. मुलगी झाली आनंद झाला, मुलगी झाली आनंद झाला, आनंद झाला, आनंद झाला, आनंद झाला हो.
हो हो, मुलगी झाली आनंद का नाही होणार? आज किरण बेदी म्हणा किंवा सुनीता विल्यम, आज त्यांच्या कामाने जगात वेगळे वलय निर्माण केले.
वेगळे वलय निर्माण केले.
आता सावित्रीबाई फुलेंच्याच पहा, सावित्रीबाई फुलेंनी समाजाला स्त्री शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. आता झाशीच्या राणीचे उदाहरण घ्या. झाशीची राणी सुद्धा एक स्त्री असून एका मर्दासारखी लढली.
म्हणूनच तर म्हणतोय आम्ही, खूप लढी मर्दानी होतो झाशीवाली राणी थी. खूप लढी मर्दानी होतो झाशीवाली राणी थी. समाजकार्य घ्या की राजकारण घ्या, आर्मी घ्या किंवा नेव्ही घ्या, हो एवढंच नाही, एअरफोर्स घ्या किंवा IT क्षेत्र किंवा एंटरटेनमेंट काय. एंटरटेनमेंट.
अहो, स्त्री हा पुरुषांच्या तुलनेत कोठेही बरं का, कोठेही कमी नाहीत. आपली जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडतात. अत्यंत चोखपणे.
आज आपल्या सवाई मुकटी गावाची धुरा सांभाळणारे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका व आपल्या शाळेची कार्यपर्यटक करणाऱ्या मुख्य या देखील महिलाच आहेत.
मग कधी तिच्यावर हा अन्याय कुठे ना कुठे होतोच, तर तो अन्याय झाला नाही पाहिजे. अन्याय झाला नाही पाहिजे. अहो, म्हणूनच आम्ही म्हणतोय, मुलगी झाल्यावर
आनंद हां.
दुःख कोणी करायला नको.
मग बघताय ना तुम्ही, स्त्री या पुरुषांच्या बरोबरीने उभ्या आहेत.
बरोबरीने उभ्या आहेत.
अहो, पटलं ना तुम्हाला? मी म्हणते, स्त्री शक्ती जगातील उच्च शक्ती आहे. म्हणून तर मी म्हणते, मुलगी झाल्यावर फक्त आणि फक्त आनंदच व्हायला पाहिजे.
मुलगी झाली आनंद झाला, मुलगी झाली आनंद झाला, आनंद झाला, आनंद झाला, आनंद झाला हो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
स्त्रीचं समाजातील महत्त्व त्यांनी त्यांच्या छोट्याशा नाटिकेतून सांगितलं आहे. भ्रूण हत्या बंद करा.